जुन्या विडी घरकुल भागातील चंद्रोदय कोटानगर, रेणुकानगर परिसरात ड्रेनेज लाईन नसल्यानं पावसाचं पाणी साचून तळ्याचं स्वरूप आलं आहे.
जुने विडी घरकुल भाग क्रमांक 2 येथील चंद्रोदय कोटानगर, रेणुकानगर या भागात नागरी सोयीसुविधांचा अभाव असून इथं ड्रेनेज लाईन नसल्यानं या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. पावसाचं पाणी एखाद्या तळ्याप्रमाणे साचून डेंग्यू, मलेरियासारख्या साथीच्या आजारांना निमंत्रण मिळत असून ड्रेनेज, रस्ते, दिवाबत्तीची सोय नसल्यानं नागरिक नरकयातना भोगत आहेत. वारंवार पालिकेला विनंती करून देखील याकडं लक्ष दिलं जात नसल्याची संतप्त भावना या भागातील रहिवाशांनी व्यक्त केल्या.
आम्हाला पाणीचा व्यवस्था नाही. हे पावसाचं पाणी घरापर्यंत लई येते आणि इथं ड्रेनेज पण नाही आहे, नळ पण नाही आहे, काय पण नाही आहे. हे पाणीचं लई व्यवस्था आहे बघा.
रस्ते नाही.
हां.
बरं, कोण आहे नगरसेवक? कोण आहे इथलं?
नगरसेवक कोटा आहे.
बरं, तुम्ही त्यांच्याकडे तक्रार दिली का?
नाही, किती वेळा देऊन ना आम्ही कंटाळलो. आमचं काय करत नाही, उगं बघत ते जात, काय नाही त्याला तर माहिती.
बरं, हा पाण्याचा त्रास आहे दर पावसाळ्या वेळेस आहे का?
दर पावसाळ्यात असंच आहे.
तुम्ही तर किती वर्षापासून राहता?
आम्ही इथं 5 वर्षापासून राहतो.
तर వచ్చిన సంది తర్ ఏ దాన్ని కూడా సోయ అయితలేదు. మా పిల్లలకు డెంగ్యూ, మలేరియా, చికెన్ గున్యా అయితే ఎవరి మీద రెస్పాన్స్?
उनके अर्जा जैसे देखो म्युनिसिपालिटी में अर्जा
పిల్లలకు బయట రాంకి తర్లే, మాకు కూడా బయట రాంకి అలా పురుగులు ఏమున్నాయి, కప్పలు ఉన్నాయి, పాములు ఉన్నాయి, ఎప్పుడు ఏమొస్తాయో తెలుసలేదు. పూర కట్ట బయటకు తర మాకు చారీ బాజు పూర నీళ్ళు నిండినాయి, సముద్రం అయింది. స్విమ్మింగ్ ట్యాంక్ ఏడ ఉన్నది ఎవరికల్లా కానీ మా ఇంటి కడతా స్విమ్మింగ్ ట్యాంక్ ఉన్న చూడు. ఒక్క నగర సేవక్ వచ్చి చూసలేడు. మళ్ళీ మేము ఎట్లా ఉండాలి, ఎట్లా చేయాలి, పిల్లలకి ఎట్లా? వీళ్ళ డ్రైనేజ్ కనెక్షన్ ఇక అదంతా ఇక వీళ్ళది అంతా జరుగు కాక అంతా వాళ్ళది నో కనెక్షన్, డ్రైనేజ్ అంతా సండాస్ కనెక్షన్ అంతా ఇన్ని వస్తుంది, అంతా ఇన్ని వస్తుంది. ఎట్లా ఉండాలి మేము?
राहायला आम्ही इथं तर 30 वर्षापासून आहे. इथं काय सोय नाही आहे, रोडची सोय नाही आहे, पाण्याची आहे पण ड्रेनेजचं पण प्रॉब्लेम आहे. सगळं पूर्ण घाण पाणी हे 4 घरामध्ये येत आहे. बाबीच्या घरामध्ये तर नुसतं पूर्ण संडास बाथरूम सगळं भरून जातं ते घाण पाण्याने, आणि वरती संडास सगळी वरती येते. मग ते काय कोणच लक्ष देत नाही त्याच्याकडं आणि कोण येत पण नाही. परवा विठ्ठल कोट्याच्या घरी गेलो, विठ्ठल कोटा त्यांच्या घरचे म्हणले याला काय तिरुपतीला गेले म्हणून सांगितले आणि त्यांनी इथंच होते. मग असं लबाड बोलतात की त्यांच्या घरला गेल्यावर मग करायचं काय आम्ही?
हमारी पलाट शेवट पलाट हमारी है और हमारा घर के बाजू की ढेलीज है. मेरे संडास बाथरूम में पूरा पानी आता है और 24 घंटे डेली में पानी जाता. मैं घर के सामने से पूरा घान आता पूरा. और कितने बार है जून में भी जाको तकरार अर्जी कम से कम हमारा 25 अर्जी गए तो अभी तक आगो कौन करे नहीं. हमारे विठ्ठल कोटा को बोले, विठ्ठल कोटा महेश कोटे के बेटे को भी बोले, आपको देख को भी तो अभी तक सुधारा नहीं डेली. अब मैं आपको भी अभी 10-15 साल हुए हैं।
दरम्यान सामाजिक कार्यकर्ते SHRINIVAS SANGA यांनी या भागातील समस्या न सोडवल्यास महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला.
प्रशासनानं जोपर्यंत रोड रस्ते आंदोलन, रोड रस्ते ड्रेनेज हे करत नाहीत तोपर्यंत इथल्या भागातल्या लोकांचं जीवन अक्षरशः दैनजीवनातला जो सकाळी उठून नित्यकर्म कामाला जायचं असतो, लेकरांना शाळेला जायचं असतो, अशा अनेक लोकांना रात्रभर जागून बसायची वेळ येते आहे. अक्षरशः मच्छरमुळं त्यांना मलेरिया, डेंग्यू अशा प्रकारचे रोगं व्हायला सुरू झालेत. शासनानं याची काळजी घ्यावी आणि इथल्या नागरिकांचं मत आहे की शासनानं ड्रेनेज लाईन, अंडरग्राऊंड लाईट व पाईपलाईन इथल्या भागातल्या लोकांना करून द्यावं. शासनाला माझी हेच विनंती आहे, जर लवकरात लवकर ह्या भागातील साचलेला नाला सिटीच्या चारी ह्या भागातील घरकुल कोटानगर ह्या भागातील प्रत्येक ठिकाणी पावसाचं पाणी साचलेला असतो, जोपर्यंत प्रशासन 8 दिवसात ह्याचा तोडगा काढावा. जर हे तोडगा न काढल्यास संबंधित ह्या भागातील नागरिकांना घेऊन आम्ही महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू व तीव्र प्रकारचं आंदोलन करणार आहे. शासनानं ह्याच्यावर काळजीपूर्वक लक्ष देऊन ह्या भागातील लोकांचे अडचण दूर करण्यात यावा, अन्यथा ह्या इथल्या पाणी आम्ही टँकरमध्ये भरून महापालिकेत सोडू अशी आमची कळकळीची विनंती आहे.